नमस्कार शासन जी आर ए युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळण्या चोवीस वर्षी सहभागी त्या संदर्भात या वेळेसच्या माध्यमात संपूर्ण सुरू सविस्तर चोवीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना निवड श्रेणी लाभ देण्याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याबाबत शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्या मार्फत दिनांक एकोणतीस अकरा चोवीस रोजी महत्वपूर्ण परिपत्रक राज्यातील सर्व गट शिक्षण अधिकारी यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की ज्यांची चोवीस वर्ष आर्थाकारी सेवा पूर्ण झालेल्या सेवंत शिक्षकांना निवड श्रेणी मंजुरी कामी समिती गठित करण्यात आली असून आदेशाची प्रत देण्यात आलेली आहे तरी यापूर्वी सोलापूर जिल्ह्यातील दोन हजार एक दोन हजार दोन अखेर एकूण पात्र एक हजार नऊशे ऐंशी सेवंत प्राथमिक शिक्षकांचे निवड श्रेणी लाभाचे प्रस्तावास मंजुरी दिलेली आहे तसेच निवड श्रेणी मंजूर समितीने सोलापूर जिल्ह्यातील तालुका निहा प्रलंबित प्रकरणाची माहिती घेऊन त्यांचा अहवाल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर तथा समितीचे अध्यक्ष यांना सदर देणे आवश्यक आहे असे नमूद करण्यात आले आहे तसेच त्यानुसार संबंधित सर्व गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती यांच्याकडून सदर माहिती सदर प्रतिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेल्या नमुन्यात माहिती सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे त्याचबरोबर निवड श्रेणी लाभ मंजुरीच्या प्रस्तावाची व त्रुटी पूर्तता कामी पाठवण्यात आल्याचा प्रस्ताव शासन नियमानुसार दिनांक सहा डिसेंबर दोन चोवीस अखेर अंतिम मुदतीत पाठवण्याची दक्षता घेण्याचे तसेच प्रलंबित आणि पूर्तता अभावी अपूर्ण प्रस्तावामुळे संबंधित सेवा शिक्षकांचे निवड श्रेणी मंजुरी कामी काही अर्थ निर्माण झाल्यास यांची सर्वस्व जबाबदारी संबंधित गट शिक्षण अधिकारी यांची राहील असे नमूद करण्यात आले आहे तर अशा प्रकारे आजी सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला लाईक करा कमेंट करा आणि शेत अपडेट करण्यासाठी शासनजी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला जेबात दिसू नका धन्यवाद